दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
रायगड लोकसभा मतदारसंघाची निवडणूक 7 मे रोजी पार पडली. मतदार राजानं आपला मतदानाचा हक्क बजावून पसंतीच्या उमेदवाराला मत दिलं. 4 जूनला लोकसभेचा निकाल लागणार आहे. राष्ट्रवादी अजितदादा पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे आणि शिवसेनेचे माजी केंद्रीय मंत्री अनंत गीते यांच्यात रायगडमध्ये मुख्य लढत रंगली. आता निकालाची प्रतीक्षा असतानाच गोरेगाव बस स्थानकाबाहेर एका इमारतीवर अतिउत्साही शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनं थेट बॅनर लावून सगळ्यांचं लक्ष खेचून घेतलंय. या बॅनरवर भावी केंद्रीय मंत्री श्री अनंतजी गीते साहेब बहुमताने विजयी झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन असा मजकूर छापण्यात आलाय. या अतिउत्साही कार्यकर्त्यानं निवडणुकीचा निकाल लागण्याआधीच गीतेंना बहुमताने विजयी झाल्याच्या शुभेच्छा दिल्यात. एवढ्यावरच न थांबता भावी केंद्रीय मंत्री असा उल्लेख सुद्धा त्यानं केलाय. निकालाच्या आधीच शुभेच्छा देणाऱ्या या कार्यकर्त्यानं स्वतःचा फोटो बॅनरवर लावत निष्ठावंत शिवसैनिक चंद्रकांत यादव असं आपलं नाव देखील टाकत सहसंपर्क तालुका प्रमुख म्हणून आपलं पद देखील टाकलंय. निवडणुकीच्या निकालाआधीच अशा प्रकारचा बॅनर लागल्यानं सध्या तालुक्यात हा चांगलाच चर्चेचा विषय बनलाय. lokshakti लाईव्हसाठी धम्मशील सावंत, सुधागड.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.